अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीद कर. आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराष्ट्र महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. कमलेश रावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है! या वहिनींना आजच्या कार्यक्रमातून पहिली पैठणी माझ्याकडून. टाळ्यांचा आवाज येऊ द्यात. वहिनी तुम्हाला पैठणी, तुम्हाला पैठणी अर्ज न्यू होम मिनिस्टर. आजचा कार्यक्रम आहे पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण या वहिनींपासून करणार, यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करूयात. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
जयश्री सुयोग बोराडे.
जयश्री बोराडे.
सुयोग बोराडे.
एकदा बोराडे वहिनीसाठी प्लीज एकदाच टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीनं टेन्शनच घेतलं. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर एक हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या, माझ्याकडनं फुल परवानगी. ओके. आणि भाजीत भाजी सांगायची नाही. ओके. सगळ्यात चांगला उखाणा वाटला तिथं जाणार, कुकर घेणार, तुम्हाला देणार. ओके, बोला. जय श्रीराम. हा, हा, मीटिंग बोलवायची बचत गटाची.
अं, संसाराचा
संसाराचं बरं, आणि परपंचाचं काय? परपंचाच्या डॉक्टरांची इथे नेऊन सोडू. हा, पुढं
अं, दोघांचा असतो संसार,
बरं, दोघांचा असतो. हा, आयला दा रमेश तुझा तिघांचा आहे ना रे? त्याचं हा बरं, पुढं
दोघांचा असतो संसार, दोघांनाही दोघांनीही सावरायला हवा.
सावरायला हवा. हा, आणि आजार झाल्यावर डॉक्टरकडे जायला हवा मग. हा,
दोघांचा असतो संसार, दोघांनीही सावरायला हवा. सुयोगरावांनी घरात केला पसारा तर तो त्यांनी सावरायला हवा.
वा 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 वा, तेवढ्यासाठी लग्न करून ह्यांना आणलंय, काहीच नाही दुसरं. जी, तुम्ही काय पोलीस भरती झाले का? परेड सावधान. काय परिचय आपला?
अमृता योगेश मांजरे.
बरं, पुढे
उखाणा म्हणू का?
मग शिवे देता उखाणा म्हणू का? म्हणा ते एखादं गाणं म्हणा, काय अडचण नाही. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेर आणि सासरची खूण. योगेश रावांचं नाव घेते मांजरेंची सून.
धन्यवाद. यस वहिनी, काय म्हणता?
प्रियंका भूषण तांबट.
तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? शा बाबा आले ना? सरकारने एवढं चांगलं काम केलं, घर बसल्या दीड हजार रुपये जमा होतात आता. हा
उखाणा घेऊ का?
नाही, उलाला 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 असं केलं तरी मी बघून घेतो, काय अडचण नाही. आता पर्यायच नाही माझ्याकडे दुसरा. हा,
सासू सासरे शंकर पार्वती
सासू सासरे शंकर पार्वती. बर, हा, ननंद कोण आहे?
हौशी भूषणरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जमलं जमलं. या, कशा आहात तुम्ही?
बरे
बरे आहेत ना? ते कसे आहेत?
बरे,
बरं, दोघं मिळून कसे आहेत?
छान.
मला दोघे पर्याय, मला खरे कोण तर असेल ना. हा, पुढे
सुरेखा संतोष टिळेकर.
पुढे
कणकण कुदाळी मनमन माती, चिकारले भोती पुकारले काम, हातोळीच्या पोटी जलमले राम, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, त्याचे आणलं शिक्का, शिक्का टांगलं मडकं फुटलं वगळ गेला परसदारी, परसदारची पैका ना
सकाळपर्यंत होईल ना हे? कारण की त्यांनी मला तीन तासाचंच बुकिंग केलंय, मी आल्यापासून टाइम चालू झालेला आहे. हा, नाही नाही, असू दे की ते बर्फदारी ते काय आले म्हणजे की.
छोटं घेऊ का?
हा,
मग आता परत सुरू करेल.
नाही नाही, कशाला ते वगुळ गेला परसदारी, तिथून पुन्हा नाव कोण घेतं ऐका, कोणाचं काय कोणाचं काय आहे ना ते पुढे चालू द्या. हा,
परसदारची पैका नाव कोण घेते ऐका, नाव घेते एक उत्तमरावांची लेक, नाव घेते गहीन श्रीकृष्णाची बहीण, नाव घेते काशी परशुरामची भाशी.
म्हणजे आमच्या इकडचे सगळे उलटले, फक्त सासर माहेरचंच उदो उदो आहे. तुम्ही जाऊ म्हणा, दीर म्हणा, हे नाही का सगळं माहेरचंच. हा बरं, असू द्या. हा हा, नाव कोण घेतं ऐका.
नाव कोण घेते ऐका, नाव घेते काशी परशुरामची भाशी, नाव घेते लाडी विठोबारावांची धाडी, नाव घेते बाणी संतोषरावांची राणी.
वा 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 वा, त्यांच्याच घरात भरा पाणी. ऐका ना, किती शिक्षण झाले हो?
बारावी.
मग तिकडे बीकॉम बीकॉम करा, हे कशाला पाठ करत बसले? काय ह्याचे पगार मिळणार आहे का? का अवघड आहे, काही पाठ करतात. वा वा वा. जी आपलं नाव?
प्रीती परेश भोपळे,
बरं बरं बरं. कुठनं आलात वहिनी?
वैजापूर.
बरं, मी पुण्याहून आलो, उद्या सोलापूरला कार्यक्रम आहे. हा, पुढे
चांदीच्या ताटात सोन्याची केळी, चांदीच्या ताटात सोन्याची केळी, परेश रावांचे नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
डॉक्टर साहेब, मेडिकल आहे इकडे एखादं? नाही, मला ऍसिडिटीचा पण त्रास व्हायला लागलाय आणि ह्यांचं ऐकल्यावर असं वाटेल उंदराचीच एखादी गोळी खावी. अहो ते केळी म्हणल्यावर संध्याकाळच्या वेळी म्हणा की दिवशी कसं होईल? ह्यांची हौशी झाल्यावर दिवशी झालतं. डेंजरच आहेत बाबा. या, नमस्कार, काय म्हणता?
नमस्कार.
यस यस, पुढे.
स्वाती अजिंक्य खैरे. इंग्रजीत म्हणतात चंद्राला,
चंद्राला सन नाही मून म्हणत असतील ते. हा, आमच्याकडे काय सनच म्हणतात काय की बाबा. हा,
इंग्रजीत म्हणतात सूर्याला सन, चंद्राला मून, अजिंक्य रावांचे नाव घेते खैरेंची सून.
येस, सकाळी इकडे वहिनी तुम्ही या ना पुढे. हा, नाही पुरू पुरू आपण एक गुंता घेऊ तेवढ्यासाठी. येस, काय नाव तुमचं?
अनुजा शुभम गायकवाड.
तुम्ही दवाखान्यात जाऊन या. साऊंडवाल्याने दोन्ही क्लॉक घेतलं असतं तरी पण आवाज जाईना तुमचा बाहेर. हा,
काचीच्या बशीत चिकूची फोड, काचीच्या बशीत चिकूची फोड, शुभमरावांची पप्पी खूप खूपच गोड.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे अरुगा अरुगा, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे अरुगा, या प्रेम वेडीला. अहो त्या अय, ते ती केळी बिळी तर ठेवायची होती, तुम्ही डायरेक्ट चिक्कूची फोड होताय. नीट नीट पुढं उखाणा आहे का यांचा? हा, कसं म्हटले?
चिकूच्या बशीत
चिक्कूच्या बशीत. अय, आता चिक्कूच्या बशीत थोड्या वेळा बशीत चिक्कू पण चालेल, पुढे नवरात्री तर बशीत बसा चालेल. अरे परमेश्वर, हा चिक्कूच्या बशीत
काचीच्या बशीत चिकूची फोड, काचीच्या बशीत चिकूची फोड, शुभमरावांची पप्पी खूपच गोड.
काय बाबा ह्याला सुद्धा. अरे तू केवढा कुवा कशाला हसतो तू? नाही मी हसायला लागले गारसाळ, हसू नको, हे नॉनव्हेज जोक होता. हा. नमस्कार, तुमचं काय पार्लर वगैरे आहे?
हो,
मला कसं कळलं?
माझ्या मेकअपमुळे किंवा माझ्या आउटफिटमुळे.
एक तर ह्याने केलाय त्यांनी केलाय, तुम्हालाच का म्हणलं? फाउंडेशन बरोबर लागले हो, बाकी त्याचा हल्लेला असते, हल्लो की वेगळंच दिसते. येस येस, नाही माझ्याकडे भरपूर सारे अभ्यास आहेत, तुम्हाला सांगतो हळूहळू. हा,
नाव सांगायचंय का?
व्हॉट्सअपला पाठवतो.
घरी गेल्यावर बघतो आणि आधार कार्ड छापून देतो तुम्हाला. हा,
निशा मयूर राजपूत.
थोडस पुढे आपण. हा,
निशा मयूर राजपूत माझं. दूध में चावल डालो तो उसे खीर कहते हैं, दूध में चावल डालो तो उसे खीर कहते हैं, मयूर सिंह जैसा पति मिले उसको तकदीर कहते हैं.
हा बात आहे, वा वा वा, नशिबान आहे हो बिचारी. या जी.
पूजा राहुल नाईकवाडी.
यस, पुढे.
शिर्डीचे साई, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, राहुल रावांचे नाव घेते आध्याची आई.
क्या बात आहे, धन्यवाद. बरं, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष वगैरे काय काय करता? शिक्षिका आहेत का?
नाही नाही, हाऊसवाईफ.
मग करता काय? कसं असतं माहित आहे का, राजकारणी असतात तर त्यांच्या साडीचा पदर इथून इथं असतो, बचत गटाचे अध्यक्ष असतील हे करत असतील असं मागून पदर असतो, भांडकुदळे असतात डायरेक्ट कमरेला असतो. काढू नका काढू नका. हा, त्या बिचारी लगेच हात घातला होता. हे अभ्यासात सांगतात, तुमचं वाटलं म्हणलं राजकारणी आहात का? जी
माझं नाव सौ सोनाली सिद्धेश्वर धुमाळ.
यस, माझं नाव क्रांती नाना मळेगावकर.
घेऊ ना?
बघा आता तुमची इच्छा.
भाऊ भाऊजींच्या लग्नात लावली हौशीनी चांदीची वेणी, भाऊजींच्या लग्नात लावली हौशीनी चांदीची वेणी, सिद्धेश्वरांना सांगून आले आहे, मळेगावकर देणार आहेत मला पैठणी.
क्या बात है, वा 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 वा. एक काम करा, टेलरला फोन करा, पिको फॉलला येते मला थोड्या वेळात, ते बी बुकिंग करून घ्या. आलेले असतील का? वा, धन्यवाद. या, आपलं नाव?
सोनम राजपूत.
सोनम राजपूत. यांचं नाव
मयूर राजपूत.
आणि सगळं मिळून नाव
सोनम मयूर राजपूत.
एकदा सांगायचं ना, आता फॉर्म भरायचा, आधार कार्ड भरायचं म्हणलं. हा, पुढे
काचेच्या ग्लासमध्ये असतो लिंबूचं सरबत, मयूर घरी नसताना मला नाही करमत.
बाई लगेच व्हिडिओ कॉल करायचा. येस, असं. आपलं नाव? तुम्हाला काही ग्रामपंचायतचं तिकीट मिळणार आहे? पदर बिदर बरोबर घेतला होते फोटोला, फक्त एवढंच करा तुम्ही. यस, तिकीटच मिळण्यासारखं वाटेल तुम्हाला. जी,
तुम्हाला ते
वा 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 वा, अभिनंदन तुमचं पण. हा,
जय जिनेंद्र. सौ अंकिता ललितजी विरल. डब्बी में डब्बी, डब्बी में जीरो, ललित जी मारो कोहिनूर हीरो.
क्या बात है, वा वा, पधारो मारो देश. यस जी,
रश्मी विशाल त्रिभुवन.
उसके आगे
नाव घ्यायचं.
घ्या घ्या घ्या. हा,
जेजुरीचा खंडेराया तुळजा विशालरावांचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी.
काय झालं? हो जमलं? एखाद्या कविता म्हणणाऱ्याने जर हे ऐकलं तर तो फाशी घेईल पहिली. ते भवानी म्हणल्यावर ते अर्धांगिनी येते, मी म्हणलो त्या कुठं म्हणल्या? जाऊ द्या. वा वा वा. आपला परिचय?
वैष्णवी प्रणव कंगले.
वैष्णवी प्रणव.
कंगले.
वा, हे छान केलं बरं तुम्ही.
Thank you.
बर, पुढे.
नाव घ्यायचंय का?
तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
आहे.
घरी गेलो यांच्याकडे मोबाईल द्यायचा आणि त्यांना म्हणायचं की व्हिडिओ बनवा. कुठला माहित आहे का? गुलाबी साडी आणि थोड्या वेळात. येस, मला हात करा, मी अनाऊन्स करतो. बोलणार सर तेच येणार का? येस.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, प्रणयरावांचं नाव घेते कंगले.
धन्यवाद जी. तुमचा परिचय?
अर्चना योगेश सेजवळ.
बर, परशा कुठे आहे तुमचा?
घरी. शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राचे शान.
ऐका ना, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राची शान. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची शान. योगेश रावाचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं राखून.
आजपासून कधी ज्या ज्या वेळेस राजांचं नाव घेत असाल तर छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा. साडेतीनशे वर्षापूर्वी राजा जन्माला आले नसते तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवर पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाताचं नाव घेताना राजमाता जिजाऊ, दोन्ही वाक्य आवर्जून वापरत चला. आजच्या या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे यांच्या मार्गदर्शनाखाली याचा सुंदर असा सोहळा रंगतोय. आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांचं आगमन अवघ्या काही क्षणात व्यासपीठावरती होत आहे, तर त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. ओके जी, कुठं आलतो? इथं बोला दादा. हा, हे माझ्या पैसे आहेत आंबेकर. आंबेकरांचं बाळ रडतंय मला हे म्हणणार रे. ओके, हा,
धनश्री कमलेश आंबेकर.
धनश्री कमलेश आंबेकर. त्यांनी तिकडं आंबेकर विचारलं, आंबेकर इथं सापडल्या. हा,
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकर. आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराष्ट्र महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. कमलेश रावांचं नाव घेते, सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है. या वहिनींना आजच्या कार्यक्रमातून पहिली पैठणी माझ्याकडून. टाळ्यांचा आवाज येऊ द्या.
वहिनी, तुम्हाला पैठणी फिक्स झाली. ओके, यांचा नंबर नाव लिहून घ्या. हा, येस.
आरती जीवन गायकवाड.
आरती जीवन गायकवाड. पुढे?
शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, जीवनरावांचं नाव घेते.
कोणाच्या आई?
अर्णव अर्णवीची आई.
या जी, बोला.
Suman Aniket Gorkha.
Hello, you are from London?
Suman.
No? मग कुठं ह्या होत्या राजा?
Maharashtra.
Maharashtra. हा,
सुमन अनिकेत गोरखा.
ओके,
नाव घेऊ?
घ्या घ्या, नाही तर म्हणा ओम भगुगेम भागोदरी भग्नासी योनी योनी भस्वाहा. की क्या बात आहे. कुठं आलो तुम्ही? इथे. त्यांचं झालं ना, या तुमचं. हा,
प्रियंका ऋषिकेश जुंधारे.
प्रियंका ऋषिकेश दुंधाळे.
जुंधारे.
बर, पुढे?
अ, सासर आहे छान, सासू आहे हौशी, ऋषी रावांचं नाव घेते होम मिनिस्टर होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा, येस, या. काय म्हण, बसू?
पूजा लखन मथुरे.
बर, पुढे?
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान.
कसलं कसलं पाणी?
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, लखनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखते.
अहो ते जुळलं नाही ना गणित. इकडे हिरवं हिरवं, आमदार साहेबांनी कामं तेवढी छान केली. ठीक आहे, हिरवं हिरवं रान.
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, लखनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखते.
अहो ते गणितच बसत नाहीये. तसंच आहे का? ते सासूने शिकवलाय, आई ना? मोबाईल मध्ये होता. पहिला मोबाईल भिजून काढा. ते यमक न जुळणारा कोण Ukhane असतो का? येस जी, आपलं नाव?
कांचन सागर गुंड. सासू सासरे आहे हौशी, सासू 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 सासरे आहे मयाळू, नणंद आहे हौशी. सागररावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. येस जी, आपलं नाव?
शुभांगी गौरव पुणे.
पुणे. मग मी मुंबई म्हणतो, तुमचं आडनावच पुणे आहे. ते कर तर करायचं ना पुढे हो. हा, पुढे?
नाव
नाही, झलक दिखला जा. हा,
आईनी वाढवलं, वडिलांनी पडवलं, गौरव रावांचे होत
आईनं वाढवलं आणि वडिलांना बडवलं.
पडवलं, शिकवलं.
बडवलं म्हणजे अच्छा, असं खा. मी मला वडिलांनी बडवलं. हा, पुन्हा कुणी अडवलं?
गौरवरावांचं नाव घेतं, त्यांनी सोन्याने मढवलं.
वा वा, धन्यवाद. तुम्ही का बचत गटाची मीटिंग चालू करता का इथं? इकडचं होऊ दे ना. हा,
पूजा शैलेश महाजन.
पुढे?
ना नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, शैलेश रावांसारखे पती जन्मजन्मी.
दादा थोडं लाऊड करण्याचा याचा आतला. हा जी, आपला परिचय? दूध सी सफेदी मेरे माँ से आई, रंगीन कपड़ा भी.
माझी पसंत निराळा. मग तक्ते खाली पाठव पहिलं.
वृषाली प्रशांत शिंदे. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, प्रशांत रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
धन्यवाद जी. बोला.
आरती राहुल बागुल.
आरती राहुल बागुल.
बागुल.
पुढे.
सोन्याच्या नथीला मोत्याचा साज. राव, मी आली मेकअप करून आज, पण राहुल रावांनी सांगितलंच नाही कशी दिसतीये मी आज.
व्हिडिओ कॉल करा, दाखवा, ते सांगते, नाहीतर रील करून टाका. येस, तुमचं काय नाव म्हटलं?
श्रुती अक्षय सव्वा लाखे.
सव्वा लाखे. बरं, पुढे.
रोज माझ्या अंगणात रांगोळी सजते, अक्षय रावांच्या डोळ्यात माझेच प्रतिबिंब दिसते.
वा वा वा, भारी आहे. मोबाईल चेक करा एकदा त्यांचा. हा वहिनी, ते असं करा ना. अहो तुम्हाला हे माहित आहे का, हे असं हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर केलं असेल आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. ओ आयब्रो केले कसे बघते माहितीये का? हे असं वालं आहे. हा यस यस, वा वा छान. जी बोला.
गायत्री अक्षय गायकवाड. गोकुळासारखं सासर, घरचे सारे हौशी, अक्षय रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
येस,
रेणुका कृष्णा जोशी.
तुमचा स्पीकर बसलाय का? नाही ना? हा
रेणुका कृष्णा जोशी. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, कृष्णरावांचं नाव घेते जोशींची सून.
वा वा, धन्यवाद. आपला परिचय?
सोनी रामेश्वर मस्के.
सोनी कोणाची?
रामेश्वरीची.
अरे बाबा. हा मग मस्त कोण आहे?
आडनाव
हा आडनाव. मग तुमचं नाव काय?
सोनी.
सोनी. आणि सोनी कोणाची आहे मग? हा सो सोनीच लाजली बाबा, जाऊ दे. हा
वन टू थ्री फोर शब्द.
one two three four five six seven eight. हा
वन टू थ्री फोर शब्द झाले चार. रामेश्वर पाटलाला द्यायची होती कार, पण हुंडा झाला.
बिचारीनं चार चौकात हुंडा सांगितलं, हुंडा दिल्याचं. वा. हा
रायगड कोरायला कारागीर.
आधी नाव सांगा मग रायगडावर जावा. त्यांनी पाठ केलेलं होतं ते पहिलं उखाणा सांगाय बिजी झाले. हा
पल्लवी विकास शिंदे.
पल्लवी विकास शिंदे. पुढे.
रायगड कोरायला कारागीर होते कुशल, विकासरावांचे नाव घेते क्रांती नाना फैशल.
जमलं जमलं, जाऊ द्या. बिचारीने आता ट्राय केला, चांगलं वाटलं. हा
पूजा दत्ता कुलथे.
बोलते
कुलथे.
बरं, असू द्या, कुठं आधार कार्ड छापून देणार आहे मी. बोला.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, दत्तरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. होम मिनिस्टर पुढे.
वा वा वा, जी काय म्हणता?
प्रतीक्षा सचिन गायकवाड. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, सचिन रावांचं नाव घेते, आज आहे संक्रांत.
बरं, हा कलर टीव्ही कोणाचा आहे? वहिनी ते खाली सोडा ना, ते वरनं पडलं तर एक बी चॅनल चालायचं नाही तीन दिवस. बाळा खाली जा, पप्पाला सांग मम्मी काय करतो, जा घरी. पप्पा नाही आले?
बाबा.
आजी बाबा आले? कुठे आहे आजी बाबा? तुम्ही काय करमणूक करा, पोरगा सांभाळा. आजच्या दिवस तरी सुनाला घेऊन पिस्तुल्या पळ खाली. काय तर पडू नको, लागलं माझ्या बॉडी गाडी घेऊन जाईल. हा
प्रियंका कैलास बोडरे. पै पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, कैलास रावांमुळे आहे माझ्या आयुष्याला जोडी.
हा वहिनी चष्मा भारी आहे हो, हॅरी पॉटर सारखा चष्मा आहे वहिनीचा. हा
Thank you. माझं नाव सीमा अक्षय कुंदे. सीडीवर सीडी बत्तीस सीडी, अक्षयराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी.
अरे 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 काल तर एका काल पण शिवसेनेचाच कार्यक्रम होता इकडे गोगावले साहेबांच्या इकडे, एका वहिनीने उखाणा घेतला, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले का त्याचा मेसेज बघते मी वाकून, आमचे मालक माझ्याकडे पाहतात दोन क्वार्टर टाकून. तसं तसं म्हणलं की उखाणा भारी होता. ए एकदा पुन्हा घे बाळा. हा ती बिडी भारी वाटली हो. हा तुम्ही काडी लावा. हा पण सा, साडीच घातली नाही तुम्ही तर. हा
सीडीवर सीडी बत्तीस सीडी, अक्षयराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी.
वा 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 चांगलं आहे. इकडे बघा, येस तुम्ही ड्रेस भारी घातला, काय म्हणता त्याला ड्रेसला? येस. हा का बघितलं का? हा का हम्म. ही बाजू असले ही दोन्ही असले की दोन्हीकडे पण असं असं. हा
प्रीति सुभाष चपरिया.
चपरिया, येस. आगे
होम मिनिस्टर के लिए आज सजधज के हुई रेडी, सुभाष जी को बांधी मैंने सात जन्मों की बेड़ी.
वहिनी तुम्हाला जमल या, जागा कमी पडायला लागली हो.
रोहिणी सोनू खंडागळे.
रोहिणी सोनू कोण आहे?
माझे मिस्टर.
सोनू तिथे एक सोनू आहे. पुढं ह्यांचं नाव काय मग आणि तुमचं माडनाव काय आहे?
सोनूचे नाव रोहिणी खंडागळे.
डागळे. बरं पुढे
अं, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
काय लावताना लाईट केली होती का?
सोनूरावाचं नाव घेते, मी आहे त्यांची लवर.
आताच फिरायला जावा दोघ जण, गुलाबी साडी लाले लाल. हा
पूजा सुनील दसवेकर.
बर पुढं
मी आज आले होम मिनिस्टरच्या दिवशी थेट, सुनील रावांचं नाव घेते, घरी खूप येतात लेट.
हा का? बर, धन्यवाद. दोन कमी करा, जागा नाही पुरत आहे. हा,
जिनू सुरेश गावित. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, सुरेशराव माझे पती, भाग्य माझे थोर.
येस. वहिनी इथली तर कलंड चल खाली. हा,
पूजा गणेश बनकर.
हे तर पंचेचाळीस तर पूजाच झाल्या बाबा, नावच नाही दुसरं. हा,
चांदीचे जोडवे पतीची खून, गणेशांचं नाव घेते बनकरांची सून.
वन टू थ्री फोर, चल ये झाली.